हिंदी सक्तीबाबत जो काल जो निर्णय घेण्यात आला, GR रद्द करण्यात आला, त्याबद्दल तुमचं?
मुख्यमंत्री महोदयांनी काल त्याची विस्तृत पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी तो GR रद्द केलेला आहे. तर मराठी भाषेच्या संदर्भामधला निर्णय त्या दृष्टीने मला वाटतं तो निर्णय उचितच आहे.
तर बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती दिवसेंदिवस वाढताना दिसून येते, तर
मला वाटतं मी ओव्हरऑलच राज्यात सगळीकडे अशा गोष्टी वाढताना दिसत आहेत. वाढताना म्हणण्यापेक्षा त्याच्याबद्दलचे रिपोर्टिंग वाढलेलं आहे, लोक त्या दाबून नाही ठेवत आहेत. आणि बीडमधली घटना दुर्दैवी आहे, प्रचंड घृणास्पद आहे, संतापजनक आहे. त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना मी दिलेले आहेत. त्या परिवाराशी पण मी बोललेले
त्यासोबतच आज खासदार सुप्रिया सुळे यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना तुम्ही वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा?
आहे. मी खासदार सुप्रिया सुळेंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
तर आपण पाहिलं की pankaja munde यांनी आता जे बीडचं जे लैंगिक अत्याचार जे प्रकरण घडलेलं आहे, तर त्याबाबत त्यांनी नाराजसुद्धा व्यक्त केली आहे. ही घटना दुर्दैवी असून त्यासोबतच आता पोलीस पुढची कारवाई करत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. कॅमेरामन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.